निवडणुका झाल्या, हारजीत झाली, हा विषय संपला. आता एक विकासात्मक कामाचा हे ठेवून, ध्येय ठेवून सिद्धार्थ खरात साहेबाकडून आपण म्हणजे तुम्ही आम्ही मेहकर मतदार संघातच राहतो, कारण निवडणूक झाल्याच्या नंतर कोणताच विरोधक राहत नाही. त्या आमदाराचे सर्व लोक हे मतदारसंघातले मतदार वर्ग एकच असतात. तुम्ही किंवा आम्ही सिद्धार्थ खरात साहेबाकडून एक आमदार म्हणून काय अपेक्षा ठेवायला पाहिजे? आता
नाही, प्रशासकीय कामकाजामध्ये माननीय आमदार सिद्धार्थ खरात साहेबांना प्रचंड त्या ठिकाणी अनुभव आहे आणि प्रशासकीय कामकाज ते करत असताना अनेक डिपार्टमेंटला ते एक चांगले अधिकारी म्हणून त्या ठिकाणी राहिले आणि हे सगळं करत असताना अनेक वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे आमदार त्या ठिकाणी सत्तेच्या माध्यमातून, विरोधाच्या माध्यमातून त्यांच्या संपर्कात राहिले आणि असं असताना त्यांना जो प्रशासकीय कामकाजाचा अनुभव आहे त्या अनुभवाच्या माध्यमातून निश्चितच मेहकर विधानसभा मतदारसंघातल्या जनतेला आणि विकासाला ते न्याय देतील यात तीळ मात्र शंका बाळगण्याचं काही कारण नाही.
महाराष्ट्र विधानसभेचा विषय संपला आपला, मेहकर विधानसभेचा संपला. नगरपालिकेच्या निवडणुका जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये घेण्याचा अंदाज महायुतीनं सांगितला आहे, त्यानुसार त्यांच्या हालचाली सुरू आहेत. तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी मेहकरमध्ये इच्छुक आहेत अशी चर्चा अनेक महिन्यापासून वर्षापासून आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल की बाबा नगरपालिका निवडणूक तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी लढणार का?
मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय आमचे नेते खासदार मुकुलजी वासनिक साहेब, आदरणीय आमचे नेते शामभाऊ उमाळकर यांच्या नेतृत्वामध्ये मी शंभर टक्के नगरपालिकेची निवडणूक लढणार आहे आणि ती जिंकण्याचा प्रयत्न मी आमच्या सहकार्याच्या माध्यमातून निश्चित त्या ठिकाणी करणार आहे.
मेहकर शहरामध्ये काँग्रेसचे गट हे तर उघड उघड, हे महाराष्ट्र लेवलला सुद्धा ही गोष्ट माहीत आहे. कासमभाई गवळी एक चांगले माणसं आणि शामभाऊ उमाळकर दोन्ही नेते इथं आहेत समजा. मग या गटबाजीमध्ये तुमचा नगराध्यक्ष पदासाठी तिकीट म्हणा किंवा प्रचार म्हणा कसा मिळाला का?
हे बघा, ह्या अगोदर सांगितल्याप्रमाणे मी आपल्याला सांगू इच्छितो की तिकीट प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे, त्यांनी ते मागितलं पाहिजे. गट हे निवडणुकीच्या अगोदर पडत नाहीत, परंतु ज्या ज्या नेत्याशी जे जे कार्यकर्ते लॉयल असतात तर ते म्हणतात की मी या गटाचा, मी त्या गटाचा, पण शेवटी आम्ही सगळे लोक काँग्रेस पक्षाचे आहोत. आम्हाला एकत्र व्हायला काही आमचे काही दुर्योधन भांडण नाही आहे, तर आम्ही केव्हाही एकत्र होऊन पुन्हा एकदा निवडणूक लढण्याचा प्रयत्न या मेहकर शहरामध्ये करणारच आहोत.
विधानसभेची निवडणूक महाविकास आघाडीनं एकत्र लढली. इथं उद्धव ठाकरे साहेबांनी स्टेटमेंट दिलेले आहे की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका आम्ही बहुतेक स्वतंत्र म्हणजे स्वबळावर लढण्याची इच्छा आहे. मग जे महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धार्थ खरात साहेब यांना निवडून आणण्यासाठी काँग्रेसने एकजूट केली, मेहनत घेतली, त्याचा फायदा नगरपालिकेमध्ये व्हायला पाहिजे होता. पण जर तुम्ही अलग अलग झाले तर मग कसं, ही मेहनत तुमची वाया जाणार नाही का?
हे बघा, विधानसभा हा राज्यस्तरीयवरचा निर्णय होता, मेहकर नगरपालिका हा स्थानिक लेवलवरचा विषय होतो. आणि मागच्या काळामध्ये माझा तीस वर्षाचा जो राजकीय अनुभव आहे तर अनेक वेळा असं घडतंय की लोकसभा विधानसभा ह्या युतीमध्ये एकत्रितपणे लढल्या जातात, परंतु स्थानिक लेवलवरच्या जेव्हा निवडणुका येतात तेव्हा त्या निवडणुका जरी माननीय उद्धव साहेबांनी जरी सांगितलं असेल की बा आम्ही वेगळी लढू, किंवा काँग्रेस जरी म्हणत असेल की आम्ही वेगळी लढू, किंवा राष्ट्रवादी जरी म्हणत असेल आम्ही वेगळी लढू, परंतु वरिष्ठ नेते स्थानिक लेवलवरच्या कार्यकर्त्यांचा विचार करून तसाही एक आदेश देतात की आपण आपल्या स्थानिक लेवलवर ठरवून आपण निर्णय घ्यावा. आणि तसं जर असल्यास आम्ही आमच्या स्थानिक लेवलवर बसून एकत्रपणे मागे पुढे सरकून निवडणूक लढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून नगरपालिका निवडणुकीसंदर्भात तुम्ही मेहकरवासियांना काय आवाहन कराल?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एवढंच म्हणेल की मेहकर नगरपालिका जी आहे मागील तीस वर्षापासून मी अतिशय जुळून बघतोय आणि मला जर जनतेने जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाची संधी जर दिली तर मेहकर शहर स्वच्छ शहर बनवण्याचं काम मी त्या ठिकाणी करेल. त्याच्यामध्ये माझे तीन आवर्जून मुद्दे राहतील की प्रत्येक नागरिकाच्या घरापर्यंत असेसमेंट नक्कल नगरपालिकेच्या माध्यमातून कशी पोहोचवता येईल, बांधकाम परवानगी असेल ते मतदारांच्या घरापर्यंत कशी पोहोचवता येईल, कारण या छोट्या छोट्या गोष्टीसाठी जे सातत्यानं नगरपालिकेच्या पायऱ्या नागरिकांना झिंजाव्या लागतात त्या या पुढच्या काळामध्ये तो त्रास जनतेला झाला नाही पाहिजे. कारण काय माहिती आहे का की मी बघितलं आहे की मेहकर शहरामध्ये जनतेच्या ह्या छोट्या छोट्या गरजा असतात, त्या काही फार मोठ्या गरजा नसतात आहे. मागील कित्येक वर्षापासून प्रशासन मेहकर नगरपालिकेमध्ये आहे. आज पंधरा दिवस तीन हप्त्यावर नळ येत नाहीत नाही आहेत. मग हे नळ असेल, लाईट असतील, बांधकाम परवानगी असेल, तिथून नाहीतर असेसमेंट नक्कल असेल, टॅक्सचा काही प्रॉब्लेम असेल तो कमी करायचा असेल, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर जनतेच्या जर मनासारख्या जर झाल्या तर निश्चित जनतेला या ठिकाणी त्रास होईल. कारण आम्ही राजकारण करत असताना जनतेच्या हिताचं काय राहील, जनतेच्या सोयीचं काय राहील याचा विचार करणं हे आमचं काम आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर ह्या आमचं मत जर जनतेपर्यंत जर जात असेल तर आम्ही निश्चित त्या ठिकाणी आपल्या चॅनलचं पण मनापासून धन्यवाद. विचार करणं हे आमचं काम आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर ह्या आमचं मत जर जनतेपर्यंत जर जात असेल तर आम्ही निश्चित त्या ठिकाणी आपल्या चॅनलचं पण मनापासून धन्यवाद मानू. कारण चॅनल हे एक माध्यम असं आहे की जे जनतेमध्ये आणि नेत्यांमध्ये सातत्यानं हितगुज करण्याचं, समस्याचं जे निवारण करण्याचं एक माध्यम आहे. आणि त्या माध्यमातून जर या सगळ्या जर गोष्टी घडत असेल तर निश्चितच मी आपल्या चॅनलला आपण आलात त्याबद्दल मी आपल्या मनापासून धन्यवाद मानेल. आणि आपण असंच सातत्यानं या पुढच्या काळामध्ये जनतेच्या हिताच्या छोट्या छोट्या गोष्टी ह्या पुढाऱ्यांकडून त्याचं विश्लेषण करून घ्यावं की जेणेकरून ते त्या जनतेला सोपं जाईल, पुढाऱ्याला सोपं जाईल, उणीवा राहिलेल्या त्या भरून निघतील. कारण चॅनल, पेपर न्यूज हे माध्यम असं आहे की जो दुवा आहे जनता आणि नेत्यांचा, पक्षाचा किंवा जनतेचा, याची फार चांगली भूमिका त्या ठिकाणी आपण बजावत आहात. म्हणून पुनश्च मी एकदा आपल्या मनापासून धन्यवाद मानेल की आपण अशाच पद्धतीचं काम आपल्या या मेहकर शहरामध्ये पुढील काळामध्ये करावं.
हे होते विलास भाऊ चनखोरे आपल्यासोबत. त्यांनी महाराष्ट्राची एक महायुतीची, महाविकास आघाडीची विधानसभेची निवडणूक, त्यानंतर सत्ता, त्यानंतर अपयश, या सर्व गोष्टी आणि मेहकर विधानसभा मतदारसंघाबद्दल एक व्यवस्थित मार्गदर्शन केलं. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत विलास भाऊ निवडणूक काँग्रेसकडून उमेदवार आहेतच, त्याबद्दल काही शंका नाही. आणि जनतेने जर विश्वास टाकला तर मेहकरमध्ये ज्या काही समस्या उणीवा आहेत त्या जास्तीत जास्त सोडवण्याचा ते नेहमी प्रयत्न करत असतात आणि यापुढेही करतील असं त्यांनी आपल्याला सांगितलं. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद आपण आल्याबद्दल.